गाव कुसाच्या बाहेरचं रूप बदलून गेलंय ग. गाव कुसाच्या बाहेरचं रूप बदलून गेलंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. गवताची झोपडी आधी, आता लोया बंगल्यामधी. गवताची झोपडी आधी, आता लोय बंगल्यामधी. नव्हती मिळत लुगडी साधी, आता मऊ मऊ झोपायला गादी. आता मऊ मऊ झोपायला गादी. फ्रीज TV आणि कूलर, फ्रीज TV आणि कूलर सारं घरात आलंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. काल काही नसे पोटात, आता पकवान ताटात. काल काही नसे पोटात, आता पकवान ताटात. फिरतो गाडीमधी थाटात, अंगठ्या घालूनी बोटात. अंगठ्या घालूनी बोटात. कोण्या देवानं केलंच नाय, माझ्या भीमानं केलंय ग. कोण्या देवानं केलंच नाय, ते माझ्या भीमानं केलंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. शिक्षणाच्या जोरावर गेलो मोठ्या जाग्यावर. शिक्षणाच्या जोरावर गेलो मोठ्या जाग्यावर. कुठं अन्याय होता जर, प्रतिकार करी भीमवीर. कुठं अन्याय होता जर, प्रतिकार करी भीमवीर. असं दुधवा दे घेणीच माझ्या भीमान केलंय ग. असं दुधवा घेणीच माझ्या भीमान दिलंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय.
ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. काल केली त्यांची गुलामी, तेच करती आता सलामी. काल केली त्यांची गुलामी, तेच करती आता सलामी. हा चमत्कार घटनेचा, हा चमत्कार घटनेचा सांगतो हा तुला मी. हा चमत्कार घटनेचा सांगतो हा तुला मी. आमची प्रगती पाहुनी कुणी जळून मेलय ग. आमची प्रगती पाहुनी कुणी जळून मेलय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. गाव कुसाच्या बाहेरचं रूप बदलून गेलंय ग. गाव कुसाच्या बाहेरचं रूप बदलून गेलंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.